नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी, संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जनतेसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. कालच हे एकनाथरावजी शिंदे यांची मंत्रिमंडळामध्ये त्यांची बैठक पार पडली आणि त्यामध्ये त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. तर माझं घर माझा अधिकार ही त्यांनी नवीन योजना आणलेली आहे आणि या योजनेअंतर्गत आता 35 लाख लोकांना स्वतःचं घर मिळणार आहे. तर त्याचं काय क्रायटेरिया आहे, त्याची काय पद्धत आहे, कोणत्या लोकांना मिळणार, कशा पद्धतीने मिळणार आणि कधी मिळणार, हे सर्व सविस्तर स्वतः आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे लाईव्ह बोलत आहेत आणि ते सर्व माहिती सांगत आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतः लवकर जा आणि तो लाईव्ह व्हिडिओ बघा. त्यामध्ये स्वतः ते लाईव्ह बोलत आहेत. आता 7 वाजता अपलोड झालेला आहे तो व्हिडिओ.